नागपंचमीला बऱ्याच जणांकडे पातोळ्यांचा नैवेद्य असतो, तर आज मी तुम्हाला रव्याच्या पातोळ्या दाखवणार आहे आणि त्या पण सोप्या आणि झटपट होणाऱ्या. आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण रव्याची उकड तयार करून घेऊया. एका पॅनमध्ये मी दोन कप पाणी घेतेय, त्यात घालूया दोन कप दूध. ह्यात आता मी दोन टीस्पून एवढी साखर घालतीये, एक टेबलस्पून तूप. ह्याला आता छान उकळी येऊ द्यायची आहे. इथे मी दोन कप रवा घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घालून मिक्स करून घेऊया. दूध आणि पाण्याचं जे मिश्रण होतं त्याला सुद्धा उकळी आलेली आहे. गॅस बारीकच करायचा आहे आणि दुसरीकडे आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. आता यावर झाकण ठेवून अगदी दोनच मिनटं वाफ घ्यायची. दोन मिनटे झालेली आहेत, मी गॅस बंद करते. आता याला झाकण लावूनच हे बाजूला ठेवून द्यायचंय आणि दुसऱ्या बाजूला आपण सारण तयार करायला घ्यायचंय. सारण करण्यासाठी सगळ्यात आधी मी पॅनमध्ये दोन चमचे तूप घालून घेते. आता इथे मी दीड कप गूळ घेतलेला आहे. तो गूळ वितळेपर्यंत आपण ढवळत राहायचंय. आता ह्याच्यात गुळाच्या डबल म्हणजेच तीन कप एवढं मी ओलं खोबरं किसून घेतले. गूळ आणि खोबरं छान मिक्स करून घेऊया. तर इथे आता मी एक टेबलस्पून एवढी खसखस घालते. खसखस या खोबऱ्याबरोबर भाजली जाते छान. आता मी एक टेबलस्पून एवढे बेदाणे घालतेय. आता इथे जायफळ किसून घालतेय. जायफळाची पावडर कधीच करून ठेवायची नाही. आयत्या वेळेस घातल्यावर जायफळाचा खूप सुंदर सुगंध त्या पदार्थाला येतो. आता ह्यात घालूया एक टीस्पून वेलची पावडर. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता सुका असा छान नारळाचा चव तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. सारण थंड करण्यासाठी आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. आता पातोळ्यांसाठी मी इथे हळदीची पानं घेतलेली आहेत, ही बघू शकता. हळदीची पानं ही सीझनमध्येच मिळतात. तुम्हाला एरवी कधी जर पातोळ्या करायच्या असतील तर केळीच्या पानांचा सुद्धा वापर करू शकता. तर रव्याची जी उकड आपण काढली होती ती आता थंड झालेली आहे, ती मळून घेऊया.
तर पाण्याचा हात तेलाचा हात घेऊन ही छान मळून घ्यायची. ही जी उकड आहे ती मोदकाच्या उकडीपेक्षा आपल्याला मऊ ठेवायची. साधारण इथे मला पाऊण ते एक कप एवढं पाणी लागलंय. थोडंसं हाताला तेल लावून घेऊया. सॉफ्ट असा हा रवा मळून झालेला आहे. ही हळदीची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ह्याचा हा जो देठ आहे तो काढून टाकायचा आणि हे जे टोक आहे ते सुद्धा काढून टाकायचं. तर आता ह्या पानाचे मी दोन तुकडे करून घेते. हे बघा, अशा प्रकारे. आपण आता पातोळ्या तयार करायला सुरुवात करूया. तूप लावून घ्यायचे. आता इथे एक रव्याचा गोळा काढून घेऊया. हा जो गोळा आहे हा छान मळायचा आहे. जर आवश्यकता वाटली तर थोडासा पाण्याचा हात सुद्धा घ्यायचा आहे. ह्या पानावर सगळीकडे छान पातळ असा पसरवून घ्यायचा आहे. ह्याचा आकार गोलच असला पाहिजे असं नाहीये, पानाच्या आकाराचा सुद्धा तुम्ही करू शकता. आपण जे सारण तयार केलेलं आहे ते सारण एका बाजूला भरून घ्यायचे. आता हे सारण भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जी साईडची बाजू आहे ही मोकळी ठेवायची, अगदी कडेपर्यंत सारण भरायचं नाहीये. सगळ्या बाजूनी व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. ही पूर्ण अशी चिकटवून घ्यायची आणि थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे ह्या ज्या पानाच्या ह्या ज्या रेषा आहेत त्या पातोळ्यावर उमटतात आणि त्या खूप छान दिसतात. ती एका डिशमध्ये ठेवूया आणि अशा प्रकारे सगळ्या पातोळ्या तयार करूया. सगळ्या पातोळ्या स्टफ करून झालेल्या आहेत. एकीकडे मी स्टीमरमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता ह्या पातोळ्या आपण साधारण आठ ते दहा मिनिटं वाफवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे नागपंचमीसाठी खास मऊसूत रवा पातोळ्या तयार आहेत. तुम्ही नक्की करून पहा, आम्हाला कशा झाल्यात ते कळवा सुद्धा. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.